वरती हाय, तिकडे पण भरलेलीच आहे पूर्ण. कुरडू कुरडू कुरडूची भाजी ह्या कुरडूसाठी पाहिजे. तिचा आज उपवास आहे म्हणून तिला खायला नाही भेटलं. तिला मुंबईला घेऊन जाऊन बनवणार आहे. ही बघा कुरडूची भाजी चांगली आहे. कुरडू मला पण आवडली.
पिशवी घेऊन
फर्स्ट टाइम मी अं, हे केलं. तुझ्या ह्याच्यात ठेव ना, साडीच्या ह्याच्यात.
ये.
हम्म त्याच्यावरती तिकडे वेचते तोपर्यंत आपण इथं जमा करून ठेवू. हम्म. ओके. सो पिशवी पडले तोकडी. ही जुनी आहे साडी, निघतच नाही. म्हणजे फ्रेश आहे ना, ठीक आहे. बघा, हे झाडासकट उपटते. जिले सिमरन, तेरी जिंदगी जिले जा, तोड दिया तेरे को. ही पण तीच आहे ना कुरडू? तर कुरडू समजून दुसरीच बुरडू घ्यायची. हा हा हा, क्या हंसने को भी नहीं आया. फालतू जोक पे कौन हंसेगा? सो गाइस, हम लोग बेचने के लिए, बेचने के लिए नहीं, बेचने के लिए आए, यानी कि खुरडने के लिए कुरडू की भाजी आए.
आता करायला.
और ये रान रानटी मेवा है, रान में मिलता है ये भाजी, रानात भेटते ही भाजी. आणि आता बनवली हिने, पण खूप सुंदर झाली, एकच नंबर. बाबाने आमच्या किती भाकरी खाल्ल्या? दीड भाकरी खाल्ली भाजी बरोबर. नाहीतर एकाच अर्ध्या भाकरीमध्ये बाबा गुंडाळतात, पण आज एक्स्ट्रा भाजी मागितली. मस्त भाजी बनाया. ये देखो, वो आई भी बेच रही है, अ, खुंट रही है भाजी.
वेचरी.
<laughs> ती पण जमा करते.
जाऊ दे, हिंदी फॉरेनर हिंदी.
<laughs> और हम बेच बेचने को आए हैं भाजी. ही मग आम्हाला वाटलं होतं की इथं काहीच भेटणार नाही, पण बघा किती भाजी जमा केली आम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये एवढी जमा करून चाललोय. इथं भरपूरच आहे भाजी. बघा, दिसते का तुम्हाला कुरडूची भाजी? तर कुरडूची भाजी वेचायला बघा आम्ही तिघी तिघी आलो इथे. ही पण कसली तरी भाजी आहे. ही कसली भाजी आहे? ही काटेरी भाजी. भाजी नाही जागृतीमध्ये ही भाजी नाही,
घास घेऊन जाते काय?
भाजी नाही बाबा.
ती पिशवी नेली काय त्यांनी?
हा, तो घेऊन गेला ती पिशवी. सुईत गेलाय आमचा. चव ना अजून ना जिभेवरती आहे अशी, इतकी ऑसम ना भाजी, टेस्टी भाजी बनवलेली. आजचा नुसता टॉपिक टेस्टी भाजी, टेस्टी भाजी, टेस्टी भाजी. हे बघा, इकडे पण आहे. हे आंब्याचं झाड आहे आणि हे कसलं झाड आहे? हे कसलं झाड आहे माहिती नाही मला काहीच, बट हाय कसलं तरी झाड आहे. ही केळीचं झाड आहे. रानटी केली. रान में जो मिलता है वो रानटी होता है.
और गाव में मिलता है उसको गावठी कहते हैं. <laughs> चलो थोडासा भाल्या भालेभाज्या कशा असतात, एवढ्या वाटतात पण शिजवल्यानंतर एवढ्याशा होतात, म्हणून हा मॅटर होतो. आपल्याला वाटतं बापरे एवढी भाजी कसं शिजवल्यानंतर एक
तुम्ही शिजवता ना ती भाजी, मग त्याचा अर्धा सत्व निघून जातो त्याच्यातून.
हम्म शिजवतो म्हणजे उकडून.
शिजव उकडवता ना तुम्ही,
हम्म
मग त्याचा अर्धा सत्व आम्ही
ही उकडवीत नाही, ही
हम्म
उकडत नाही, मिठाच्या पाण्यात धुवून
मीठ टाकते पाण्यात, ती धुवून काढते आणि मग तेल, कांदा, लसूण, मिरची टाकते.
हम्म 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 मग भारंगीची भाजी पण अशीच बनवायला पाहिजे ना ऍक्च्युली.
हा तशीच, हा तशीच तस
शेंगदाण्याचं कूट घालायचं त्याच्यात.
बघूया, मी भारंगी आता घेऊन तर जाणार आहे, तशी बनवू की अशी, मी दोन्ही पद्धतीने बनवीन गाईस, तेव्हा मी सांगेन तुम्हाला.
मग बनवा.
एक तिळकुटामध्ये बनवीन जी कान तेल कांद्यात आणि तेलामध्येच फ्राय केली जाते मिरची टाकून एखादी, आणि दुसरी जागृतीने आज जी बनवली होती तशा पद्धतीने बनवणार. तर बघूया आपण कशी होते ती.
हम्म.
ठीक आहे. जागृती कुक निघाली भाई, जागृती बघा अ भाई ते बघा ठणाना आणि पण
हम्म.
झाली याच्यात राहणार नाही.
तर झाली काय का काढायची आपण दोन्ही भाजी.
पिशवी कमी पडते, पिशवी आणायला लागेल.
भाई गाईच पिशवी नाही आमच्याकडे, गावाला पिशव्यांचा खूप तुटवडा पडलेला आहे.
त्या ह्याच्यात बघाय, ते स्टँड आहे ना, तिथे ठेवली असली पिशवी,
कसं हं काढले तिथलीच आहे ही, हीच सुगरण घेतली मी ती प्लास्टिक
तिथलीच काढलीस. हम्म. मग इथं टाकात म्हणजे.
गोणी घेऊन येतो जागृती. <laughs> गोण्या घेऊन ये, भाजी घेऊन चल.
तुम्ही एक पिशवी तुमची घ्याल काळीवाली बॅग आणि मग हातात मोबाईल आणि पुढे चालत गोणी घेऊन
हम्म. हा ती वा भाई <laughs> मला एक जीवाला लागला, माझा व्हिडिओ डिलीट झाला या
हम्म.
ते ह्याच्यात सेव नाही.
फालतूगिरी झाली.
भारगीची भाजी तर इकडे दिसतच नाही.
हावरपणा केला, एवढी पिशवी भरून भरून तिने भाजी घेतली, कुरडूची भाजी. कुरडूची भाजी घेऊन, भाज्या आता भरपूर आल्या तशा गवतांमध्ये आहेत, पण त्या आपल्याला काय ओळखायला येत नाही, म्हणून काय नाही, खायला पाहिजे फक्त बनवून, तेवढा एक कष्ट घ्यायला लागतील. बाकी भाज्यांची कमी नाही आहे पावसाळ्यामध्ये, सगळ्या भाज्या बनवून हे करू शकता. कसे वेस्ट आहेत नुसत्या भाज्याच भाज्याच भाज्या. आणि पाण्याची टाकी आहे, आपल्याला पाणी इथूनच येते ह्या टाकीमधून. दिसते का? ये पानी की टाकी है, कितने लिटर की है दाखवते. पाच हजार लिटरची टाकी आहे ती, एवढी मोठी. आणि इकडून ना वरती ना सगळे काजूंची झाडं, आंब्याची झाडं आहेत, कलम वगैरे इथे लावलेले आहेत. सध्या असं दिसतील की नाही माहिती नाही, डाऊट आहे थोडा.
बघतोय आपण तरी एक झलक मारूया. तर ही जमीन आपली आहे एवढी सगळी, म्हणजे आजोबांची आहे, आपल्या मामा लोकांची. मा मावशी तर मला एकच आहे, जी आता भाजी वेचत होती ना ती माझी भाव मावशी आहे. पण आम्ही तिला आईच म्हणतो, मावशी नाही बोलत कधी, कारण की ती घरात मोठी असल्या कारणाने मावशी बोलण्यात तथ्य नाही ना, आईच बोलते मी. आणि हे बघा इकडे, तर इकडे आणि इकडे आहे सगळं हे. आणि रस्ता बघा ना आता खूप सुंदर आणि छान बनवलाय. इकडे ना आतमध्ये आहेत ना आतल्या साईडला ती काजूची झाडं, ती करवंदीच्या वेली आहेत. मी मे महिन्यामध्ये आली नाही ॲक्च्युली, त्याच्यामुळे ना व्हिडिओ पाहायला नसतील मिळाले. आणि माझ्या तिकडे सासरी म्हणाल तर इतकं असं सहजासहजी जवळ नाही आहे, सगळं रानामध्ये असतं. आणि माझ्या आजोळी माझं येण्याचं कारण हेच असतं की इथे सगळ्या गोष्टी ना म्हटलं ना इथून बाहेर आला की लगेच सगळं तुम्हाला झाड, इथून जाण्याचा रस्ता आहे. वरती देवटंबीला पण जाऊ शकतो आपण, की वरती डोंगरावरती खूप एन्जॉय <laughs> करू शकतो. आम्ही कधीही आलो ना, आम्ही सगळे म्हणजे मामा मावशींची मुलं, आमच्यापेक्षा मम्मीच्या आत्यांच्या मुलांची मुलं, खूप म्हणजे आम्ही खूप एन्जॉय करतो इथून वरती गेल्यानंतर. इथं कर्दीची झाडं आहेत, कर्दी म्हणजे करवंदांची झाडं आहेत. आणि तिकडे आंबे आहेत, काजू वगैरे लावलेले आहेत तिकडे. हे बघा अशी झाडं खूप आहेत आतमध्ये ह्या ह्याच्यात. आणि इथे ना पहिला आम्ही शेती करायचो. खाली आमच्या आजोबांना बैलगाडी, आमची बैलगाडी असायची, बैल जोतायचे असे आणि शेती व्हायची. आणि त्या पिरियडला आम्ही यायचो. ते म्हणतात ना तरवा साकलायला, साफ करायला, लावणीला, कापणीला, तेव्हा सुट्ट्या असायच्या. आणि हा पूर्ण असं इथे पण शेती व्हायची. बट गाईज आता बाबांचं बाबांना आता होत नाही, त्याच्यामुळे आम्ही करत नाही म्हणा शेती. खूप खूप वर्ष झाले. आणि बरसात येते, आईला भिजू दे आपल्याला. हा चल पटापट, मी पाय पाऊस येते म्हणून आम्ही पटापट चाललोय गाईज. जागृती बरोबर आई येते. आता कसला पाऊस इथे भिजायलाच होणार आहे, पाऊस आलाच शेवटी. त्याला पण एक राहून राहून काय येतो काय नाही आहे ना. हा पत्र्यावरती टाकलेला,
पावसातलं भिजेल तुझा फोन.
भिजून दे. भागो बारिश आई, पाऊस आला. आईला ऍक्च्युली कशी आई आजारी होती ना, त्याच्यामुळे ती भिजू शकत नाही. हा कशी धावत बोकलत येते.
इथे शॉर्टकट पण नाही, डायरेक्ट उड्या टाकून जायला. हा वसाडा असाच करणार आहे, पाऊस लगेच जाणार आहे, पण थोडा थोडा पडतोय तो. लोकांची इथे शेती पण झाली, बघायला पण मिळेल त्यानिमित्ताने. इकडे सानावरती आलोय आम्ही. गेला, धावला धावला आणि गेला वसाडा.
अगं मग आता आपण इथं गेला असतो सानत,
असंच करतो. हा हा
तिथं गेला असतो खाली उतरून असतो.
हाय का जागा बघ इथून उतरायला.
मग इथून आहे ना हे काय उतरायला सानत जायचं काढतेस तिथं.
चल चल. हम्म
या
गवत बघ कसं आलंय सारं, पूर्ण हिरवं हिरवं गार झालंय भाई शेत.
हे पण घ्या हवं तर.
काय आणलंय हे? काय पण
काय आणला नाही तुम्ही इथं?
हळदीचं फुल,
हळदीवाला फुल आहे.
ये ग
वा, वास पण छान येते पण ऍक्च्युली.
पोरे ये
हळदीचंच येतं.
हम्म घरी पण होतं एक, कट
इथून ये इथून.
मग ते काला आणलं उपटलं.
कट्ट्यावर ठेवले मी ते. ई ई आलो भाई खाली.
ही गेल्या वर्षी लावला ना ती शेती, यंदा नाही लावला किशोरनी.
कुणी?
ही किशोरची
किशोर मामाचं आहे काय शेत?
किशोरची शेती आहे ही.
किशोर मामा की शेती आहे हे.
हे बघ, हे हे तोंड हे तोंड ती काय आपली तिकडं ती बघ मोठी पट्टी.
हम्म त्याच्या खाली आपली होती ना, आपण जायचो, आम्ही जायचो बाई करायला शेती, लय मज्जा यायची. पण आमचे बाबा तेव्हा चांगले करत होते भाई शेती बीती, आता काय नाही. नो शेती नो खेती. बाई ही तर होलं होलं पडलेली बाई, भीती वाटते मला.
तर साया धर आमच्यावर.
इथे तर काहीच नाही, खाली खाली सान आहे, खाली सान आहे.
हा? काय?
आत लावलेलं दिसतंय का? पण सगळं असं पुढचं एकदम सपाट झालंय खाली असं आहे ना.
पुढचं घ्या, पुढचं हे घ्या. हम्म.
इथे पाणी आहे, इथं पाणी अजिबातच नाही. हे गावचं देऊळ आहे ना जिथलं, तिकडचा हा परिसर आहे, इकडचे लोक करतात.
ते बघा तिथली घ्या.
हा ते बघ किती आहे ना, ते अजून कापायचे वाटतं, तसं यायचंय अजून.
ती अजून वर येईल. अजून थोडी वर आली का परत कापून टाकू.
किती मशागत आहे बाई हे शेतातले काम, खायची गोष्ट आहे का? एकच आहे आणि त्यात हा अवकाळी पाऊस पडला तर गेला सगळा. थांब म्हणा, येऊन दे तेव्हा सांग. हम्म
काल ती एवढी लावली होती आज आता हे
हम्म
इथून घ्या इथून.
सकाळी लावलं.
वा किती शेत एकदम पिवळं पिवळं होत आलंय ना.
ते बघ आपल्या पट्ट्या त्या खालपासनं ह्या मोठ्या मोठ्या आहेत त्या आपल्या पट्ट्या खालपर्यंत आहेत.
हम्म हम्म
हं त्या खाली आहेत त्या. त्याला कोणी काय करत नाही केलं.
रोप बघा कसे आलेत ना भाताची.
हे सर्व तरवा
हा तिथं आपल्याकडे कोकिळ आले. हा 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 ओके, म्हणजे अजून हे उपटायचं आहे, इथे असं स्टिक करायचं आहे.
तरवा हा हा उपटणार, हे शेतीला लावणार. हा हा
बघा हे कसं केलंय तसं अजून करायचं आहे, हे एवढं अजून करायचं आहे.
हे उपटली ना का मग तसं मोठं बांधतात आणि मग थावतात आणि मग लावतात.
अच्छा, ते मोठे बांधून ठेवले दिसतात का तुम्हाला?
पाऊस आला. ये दाखवता ये, हळूहळू ये इकडून बांधा.
हे बघा. चल, आपल्याकडे गाईडवाला आलेला आहे. <laughs> गाईड सांगतात आपल्याला माहिती गावची, कारण की ती पण शेती करते बिचारी माझी आई, पण आता हे दोन वर्ष काय करत नाही. सो त्याच्यामुळे आम्ही बांधावरनं चाललोय गाईच. आणि जागृतीने हिलची चप्पल घालून आले.
कुठं आहे? हिल आहे.
हे बघा, ही हिल नाही, ही हिल नाही गाईज. तुम्ही सांगा, कमेंट करा बरं, हिल नाही का?
काय ही हिल आहे?
हिल आहे बघा बघा. ही काय म्हणते, हिल आहे का बघा, हिचं तोंड बघा जरा. हिल नाही ही, ह्याच्यापेक्षा अजून हिलवाली पाहिजे होती. पेन्सिल हिल घेऊन यायची ना.
ती घेतल्यावरती झाली ही.
नारळ लावले किंवा नारळ लावलेले
हा, हे बघा नारळाला कुंपण केलंय कसं छानपैकी, हे ना.
गण्याची गण्याची नारळ
हे नारळी लावल्यात. इथे तर गावात कोण दिसतच नाही, सगळी मुंबईला पळालेत है ना.
नाही ग, गाव पण तसंच बंद आहे.
सगळं कोण करत नाही आता पहिल्यासारखं.
ये कुर्डूच आहे.
काय करायचं.
लाल माठ आहे ना?
हा लाल
लाल कुरडू आहे.
लाल कुर्डू.
वाव, हे काय आहे?
हा धुत्रा.
हा,
धोत्रा इथं धोत्रा.
तेव्हा फुल कसं आलंय.
धुत्र्याचं फुल बघा, फुल धुत्रा आहे. मी मगाशी बोलली धोत्रा आहे.
हम्म धुत्रा. हा हम्म
धुत्र्याचं म्हणजे हा औषधी आहे, औषधवाला धुत्रा आहे.
औषधी
हे बघा, ह्याला धुत्र्याला आलेली आहेत फळं.
असं फुलं
ही बघा फळं.
विषारी येते पण.
विषारी.
विषारी, मी हात नाही लावणार बाबा.
ते बघ मारुती, ह्याच्यात मारुतीचं मंदिर, आतमंदिर.
हे मारुतीचं मंदिर आहे गावातलं. अच्छा, हे आपण आता कुठे आलोय? कदमवाडीत ना?
हा सुतारवाडी.
सुतारवाडीत आलो. हे सुतारवाडी आहे ऍक्च्युली.
हा
इकडे पण एक आहे.
इकडं त्या शंकरदादाचं हे आहे. तो गा मोठा ह्या होता श काय तो बोलतात शाहीर शाहीर शाहीर.
शाहीर. ओके. ही आता तू कुणाच्या घरी नको जाऊ, गप घरीच लागते. कुणाच्या घरी नको जायचं.
हे त्या विठ्ठल दादाचं घर,
हम्म.
त्या विलासचं घर तिकडं, हे त्या पवाराचं घर ते तिकडं, हे रमेश दादाचं, ते बाजूला आहे तर संगू त्याच्या भावाचं, असे घर आहेत त्यांचे बांधलेले साहेब.
हम्म. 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 सगळ्यांची घरे इकडं एक तिकडं, सगळीकडे लांब लांब आहेत.
हम्म
चलो बाईच, आपण दुसऱ्या वाडीत आलो ऍक्च्युली, सुतारवाडीत.
इकडून ये तिथं.
आता आपण रोडने जातोय सर, बांधावरनं नाही जायचं, कुठून जायचं.
हम्म. दरवाजा लागतो.
हा चांगला आहे, लाजरा नाही हा, हा दिंडा चांगला आहे. हा सुकटीचा भाजी मीठ करतात ना.
हा मसाल्यात बिसाल्यात करतात.
बाटे फेकून दिलेत ना काही टाकलेत ना, म्हणून कितीतरी झाडं आलेत आंब्याची.
हो एक ठिकाणीच टाकली ना त्यांनी.
ही कशी वागणार पत्तरवाडीतले एकदम खालपर्यंत घर आहेत एकदम.
हम्म खालपर्यंत. हम्म तो रोड गेलाय तो बघ, त्या टाकीकडनं असा रोड गेलाय पाण्यात.
ना दिसतोय ना तो तिकडे पाण्याचं हे आहे, तिथून पण पाणी येतं आपल्याला इन एमर्जन्सी.
आणि ती तिकडं कदमवाडी, ती लय लांब आहे तिकडं.
ती लय लांब आहे गाईज, ती काय तुम्हाला दिसू शकत नाही, मला दिसत नाही तर तुम्हाला काय दिसणार आहे?
दिसत नाही कशी दिसेल.
दिसते.
ती बघ, तरी बघ दिसतात घर, ते बघ.
ती बघा, दिसतात का काय तुम्हाला? बघा, माझ्या डोळ्यांना दिसतात, तुमच्या डोळ्यांना दिसतात का? ती बघा तिकडे जाऊन द्या आता.
तिकडे आहेत ना.
इथं पुढे गेली ना तर शाळा लागते है ना, शाळा आहे लहान पोरांना शाळेत.
हम्म, तिकडे शाळा.
ही सुतारवाडी बघताय का तुम्ही? तेरडी एस टी थांबा, सुतारवाडी, सुतारवाडी स्टॉप आहे ये.
एस टी येते इथं.
मग
हां, झाला, याचा पण व्हिडिओ झालेला आहे.
हे बघा गाईस काय आणले आम्ही.
अगं त्या बाजू पाणी होतं, पाणी
एक कळशी पाणी वता आधी ताई त्याच्यात.
उलट फिरवा नाही तर.
तिकडं
ही बघा गाईस खेकडी
मग तेच खडकीला, हम्म, खडकीला गेलो होतो.
कदमाच्या
काय कर माहिती आहे, सुती कपडा घ्या, बॉडी बिडी तिला गाठ मारा आणि तिच्यात टाकाना अशी सरळ न्या, पण तिला काय त्याला वजन बिजन नको, तरच ती जाते.
भरपूर भेटले. हम्म
मग हम्म.
कशी उड्या मारतात. मुंबईला न्यायची ती. ह्या खेकड्यांचं नाव काय आहे?
हम्म?
ह्या खेकड्यांचं नाव काय आहे?
सगळीच मिक्स आहेत ती.
ए, सगळी मिक्स आहेत.
शेवटी बाई ते बघ चावतायत बघ एक दुसऱ्याला कशा.
कालोरी हात, भाटरोली हात, आणखी कालोरी हात.
हम्म
हे बघ एक दुसऱ्याला कशा चावतायत.
हम्म.
सावा वसाड्यानं.
हे बघ, हे चिंबोरीचं पोर आहे, हे एक चिंबोरीचं पोर.
हम्म.
हे काय
ते नाही, हे बघ, हे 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 लालवालं.
हम्म.
दोन तीन सुटली, एवढी एवढी होती.
हम्म.
त्या काय त्या ह्याच्या काय त्याला बोलतात,
कसली मस्ती चाललंय.
गावतात.
गाव नाही लाकडाच्या हे नाही असे जमा होतं ते खुव्यांचा प्रकार.
ह्या बघा खूप, हे खुबे पण आणलेत.
घेऊन ती निवडायला लागतात,
हे गावठी आहेत, शिजवायचे
आपली घ्या.
नाही तर ती
आणि बनवायचे.
ती होईल.
भरपूर मटेरियल भेटले.
हिरवी ना म्हणत्या हा ती धियाच्या हात ना ती होई ठेवीत
हम्म.
हे जा पिंके
होता
हो, ह्याच्यात मारायला सुती बॉडी द्यायची, त्याला गाठ मारून त्याच्यात भरून द्यायची,
पिंके धर.
हम्म
व देश.
ह्याच्यात मरतात.
किती छोटूसा प्रकार आहे हा ना,
हम्म.
त्याला हे माती बघू ना आता
हम्म.
हा छोटूसा प्रकार आहे.
जाता जाता. हा बघ,
ती लावून घ्या ना आता.
दोन दोन अशी घेऊन
ताटा.
हे बघ,
माती काढून ती वेगळी निवडायची असतात.
हम्म ये बाबा.
हा बघा केवढा मोठा असा दाखवून.
हम्म
कुठे गेला तो मोठा? दर्शील
तुला धरेल तो?
धरील ती बरोबर.
मोठा धर, मोठा, छोटासा नाही धरायचा.
हा धरते, कुठला मोठा धरू?
काल्या कुठे आहे? काल्या तो कसा आला चांगला
किती घ्या बघा.
पाण्यात
चावतोय बघ, चावतोय बघ
ह्याला धर,
नाही चावत.
कसा चावतोय बघ त्याला कसा.
ह्याला धर.
त्याचीच नागी धरला नाही बघ त्याने. ते बघ, ते नाणी इचकले त्याचे.
हं, हा धर.
एकदा नाही त्या मनोज दादाच्या बोटाला चावला, जे रक्त काढला आणि त्यांनी, बाप रे.
ती मोठी होती चिंबोरी.
चिंबोरी, चिंबोरी चावते जाम.
हा चिंबोरी.
चिंबोरी जाम चावते, ही नाही चावत एवढं.
हे कसं बनवणार रे भाई एवढी एवढीशी?
अरे दोन दोन घेऊन असं निवडायचा, कचरा कुचरा काढायचा
धर.
हा.
आणि ती वेगळी ठेवायची, तेल कांद्यात टाकायची
काढीचा व्हिडिओ. ऐ,
ही.
मसाल्यात.
हम्म.
थोबाड दाखव.
नको.
दिस इज <laughs> पकडणारा माणूस.
छोट्या अलबी आहेत, छोट्यावाल्या अलबी एकदम छोटी साईजमध्ये आहेत. ते बघू शकता तुम्ही, छोटीशी अलबी. इकडे छोटी छोटीशी खेकडी.